त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा आणि जिवाळ्याचा प्रश्न हा होता शहराला पाणीपुरवठा करणारी जी चांदणी जलशुद्धीकरण केंद्र येथे नगरपरिषदेने एक्सप्रेस फीडरची मागणी करूनसुद्धा नगरपरिषदेला फसवून लिंक लाईन दिली होती व त्यामुळे वारंवार पाणीपुरवठ्यामध्ये व्यत्यय निर्माण होत होता ही जी बाब आहे ती नगरपालिकेचे तत्कालीन विद्युत निरीक्षक अविनाश शिंदे जे आता नगर अभियंता म्हणून कामाला एक साताऱ्याला इथून बदली झालेली आहे त्यांनी माननीय आमदार दिलीप साहेब सोपल यांच्या तसेच नगराध्यक्ष योगेश सोपल साहेब आणि त्यावेळी गटनेते नागेश अक्कलकोटे होते त्यांच्या निदर्शनाला ही बाब आणली त्यावर आमदार सोपल साहेबांनी एक भूमिका घेतली आणि ती महत्त्वाची होती त्यांची भूमिका बाबा ग्राहक न्यायालयामध्ये आपल्याला जाता येईल का अशी त्यांनी विचारणा केली त्यावर ठरलं त्या की आपण इथं ग्राहक न्यायालयामध्ये दाद मागायची त्याप्रमाणे मग त्यांनी आमदारसाहेबांनी सोपलसाहेबांनी गटनेते अक्कलकोटे यांना असा एक ठराव नगरपालिकेमध्ये मांडा अशी सूचना केली कारण त्यावेळी सत्ता सत्ताधारी पक्ष आपलाच होता त्यांनी ठराव घेण्याच्या सूचना केल्यानंतर सोळा सात दोन हजार नऊ तारीख महत्त्वाची आहे पांडुरंग गोंदिल म्हणून एक मेंबर होते त्यांनी सभागृहामध्ये सूचना मांडली आणि दत्तात्रय शिंदे मेंबरनी त्याला अनुमोदन दिलं आणि त्यावेळी असं ठरलं ठराव क्रमांक पंच्याहत्तर दोन हजार नऊ प्रमाणे ॲडव्होकेट शिवाजी क्षीरसागर म्हणजे मी स्वतः आणि माझे असिस्टंट यू डी फरतडे मॅडम यांनी नगरपरिषदेच्या वतीने वीज वितरण कंपनीविरोधात कायदेशीर लढाई करावी त्याप्रमाणे आम्ही ती केली आणि ती आम्ही जिंकली तर ती लढाई काय होती तर लिंक लाईन म्हणजे काय असतं इंडस्ट्रीयल फिडरवर जुनी लाईन वापरून जोडून देण्यात आली आम्हाला पैसे भरले होते एक्सप्रेस फिडरसाठी आणि त्यांनी काम काय केलं एक जुनी लाईन वापरून फक्त आपल्याला कनेक्शन दिलं आता त्यानं काय होत होतं औद्योगिक वासाहत जी आहे त्यामधील प्रत्येक बुधवारी कामाकरता लाईन बंद केली जात होती वास्तविक एक्सप्रेस फिडर हा सबस्टेशनपासून चांदणी जनशुद्धीकरण केंद्रापर्यंत येणे अपेक्षित होते बार्शी येथील जनतेला भरपूर प्रेशरने पुरवठा होण्यासाठी एक्सप्रेस फिडर बसवायचा होता आणि त्याची आवश्यकता होती चांदणी जनशुद्धीकरण केंद्रासाठी स्वतंत्र फिडर जोडण्याकरिता रक्कम पहा दहा पाच दोन हजार सात रोजी नगर परिषदेने आठ लाख त्रेसष्ट हजार तीनशे रुपये महावितरण कं कंपनीकडे त्यांच्याच कोटेशनप्रमाणे भरलेले होते मग कोटेशनमध्ये त्यांनी एक्सप्रेस फिडर शब्द वापरलेला असताना एक्सप्रेस फिडर न बसवता त्यांनी काय कशावर भागवलं एक जुनी लाईन दिली आपल्याला फक्त तर ही रक्कम काय झाली त्याच्याबद्दल आपल्याला काही सांगितलं नाही दोन हजार नऊपर्यंत एक्सप्रेस फिडर बसवण्यात आला नाही मग त्यासाठी नगर परिषदेनं सुद्धा केला होता महावितरणच्या कोटेशननुसार रक्कम जमा करूनसुद्धा हा एक्सप्रेस फिडर का नाही बसवला म्हणून बार्शी नगर परिषदेने या वितरण कंपनीच्या विरुद्ध सोलापूर येथील ग्राहक मंचामध्ये ग्राहक तक्रार क्रमांक तीनशे शहात्तर ऑब्लिक दोन हजार नऊ ही माझ्यामार्फत दाखल केली मी स्वतः त्यामध्ये काम पाहिलं त्या केसचा गुणदोषावर निकाल सोलापूरमध्ये सुद्धा पहिला निकाल अगोदर झाला होता आमचा आता ह्याच्यात मी लिहिले सात आठ पंधरा हा सोलापूरचा फायनल निकाल लिहिलेला आहे मध्यंतरीच्या काळामध्ये काय झालं होतं की पहिल्यांदा निकाल झाल्यानंतर पार्टी अपिलात गेली मुंबईच्या राज्य आयोगामध्ये राज्य आयोगामधून हेच मॅटर रिमांड झालं की नावामध्ये दुरुस्ती करा एम सी बी राहिलेलं नाही आता महावितरण झालंय आणि विरोधी पार्टीला सुनावणीची संधी द्या असे दोन मुद्द्यावर आलं ते मुद्दे आम्ही पुन्हा काढले पुन्हा आपण जिंकलो पुन्हा गेलं पुन्हा जिंकल्याची तारीख ही आहे सात आठ दोन हजार पंधरा पुन्हा राज्य आयोगामध्ये गेलं राज्य आयोग मुंबई तिथे जे न्यायाधीश असतात ते उच्च न्यायालयाचे न्यायाधीश असतात सोलापूर जिल्हा ग्राहक मंच यांनी महावितरण कंपनीला चांदणी जलशुद्धीकरण केंद्रावर एक्सप्रेस फिडर बसवण्याची कालावधी तीस दिवसाच्या करा असा आपण हजार मध्ये सदरी आदेशाच्या विरोधात महावितरण कंपनीने मुंबई येथे राज्य तक्रार निवारण आयोग यांच्याकडे अपील केलं महावितरण कंपनीने केलेल्या अपिलाची सुनावणी जस्टिस ए पी भंगाळे यांच्यासमोर झाली आणि बघा तारीख बघा तीस आठ दोन हजार अठरा रोजी जस्टिस भंगाळे यांनी महावितरणचे बार्शी नगरपालिकेच्या विरुद्ध केलेले अपील फेटाळून लावले आणि सोलापूर जिल्हा ग्राहक मंचाचा निकाल आहे तसा कायम ठेवला आणि एक्सप्रेस फिडर बसवण्याची कारवाई करण्याचे आदेश दिनांक तीस आठ अठरा रोजी मुंबई उच्च न्यायालयामध्ये आपल्यासारखा झाला मग जिल्हा ग्राहक मंच आणि राज्य आयोग या दोन्ही ठिकाणी आपण केस जिंकली होती आता तुमच्या माहितीसाठी सांगतो मी जिल्हा ग्राहक मंचाचा अध्यक्ष म्हणून पाच वर्ष न्यायाधीश म्हणून काम केलेलं आहे त्यामुळं मला माहिती आहे की ग्राहक मंचाच्या निकालावर अपिलाची एकाच अपिलाची तरतूद आहे सेकंड अपील इज नॉट प्रोव्हाइडेड दुसरा अपिलाची तरतूद नाही करायचंच असेल तर, तर रिव्हिजन करता येतं आणि ते दिल्लीला करावं लागतं मग ह्या महावितरण कंपनीनं या दोन्ही के फाइंडिंगच्या विरोधामध्ये दिल्ली येथे अपील केलं मग ह्या दिल्लीमध्ये जेव्हा अपील झालं त्याचा नंबर पडला पाचशे सहा ऑब्लिक दोन हजार एकोणीस तिथं रिव्हिजन पिटिशन त्यांनी केलं त्यानंतर मध्ये कोविडचा प्रसार झाला वर्षभर तारखा चालत नव्हत्या एकूण पंधरा ते सोळा तारखा दिल्लीला पडल्या बार्शी नगर परिषदेच्या वतीने दिल्ली येथे प्रत्येक तारखेला आम्ही हजर राहिलेलो आहे बार्शी परिषदेची बाजू आम्ही मांडली शेवटी दिनांक बावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी या महिन्यात गेल्या महिन्यात बार्शी परिषद व महावितरण कंपनी या दोन्ही बाजूंच्या वकिलांचा दीर्घकाळ युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर राष्ट्रीय आयोगाने बार्शी नगर परिषदेच्या वतीने करण्यात आलेला माझा जो युक्तिवाद आहे तो मान्य केला आणि महावितरणचे रिव्हिजन पिटिशन फेटाळून लावले आणि राज्य आयोगाचा निकाल कायम केलेला आहे निकालाची कॉपी मी सर्वांना दिलेली आहे ह्या प्रकरणीमध्ये बार्शी नगर परिषदेच्या वतीने जिल्हा ग्राहक तक्रार निवारण मंच सोलापूर राज्य ग्राहक निवारण मंच मुंबई राष्ट्रीय ग्राहक आयोग नवी दिल्ली या ठिकाणी काम पाहण्यासाठी विशेष वकील म्हणून माझी आणि माझे सहकारी यू डी फरतडे यांची विशेष ठरावाद्वारे या नगरपालिकेने नियुक्ती केलेली होती सध्या त्या एक्सप्रेस फीडरची किंमत पंचावन्न लाख रुपयाच्या पुढे आहे आता तीनही ठिकाणी बार्शी नगर परिषदेचा विजय झालेला असल्याने महावितरण कंपनीला एक्सप्रेस फीडर बसवून द्यावाच लागेल तसे झाल्यास बार्शीकर जनतेला जास्त प्रेशरने पाणीपुरवठा होऊन पाण्याची समस्या काही प्रमाणात नक्कीच कमी होईल असा मला विश्वास वाटतो आता या महावितरण कंपनीनं आपण भरलेली जी रक्कम आहे त्यावेळी दोन हजार सात साली सुमारे नऊ लाख रुपयाची रक्कम आहे ह्याचं काय केलं याचा तपास व्हावा यासाठी मी स्वत अँटी करप्शनकडे तक्रार करणार आहे तसंच बारशीच्या जनतेचा पाणी पुरवठ्याचा मूलभूत अधिकार असतानासुद्धा महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी गेल्या अठरा वर्षापासून माझ्या बार्शीतल्या जनतेला पाण्यापासून वंचित ठेवले त्यामुळे ही केस मानवी हक्क सुद्धा मी स्वतः मांडणार आहे आणि तिथं मला निश्चित न्याय मिळणार याची मला खात्री आहे जबाबदार व्यक्तींच्या विरुद्ध ह्युमन राईट्स कमिशनमध्ये दाद मागणार अँटी करप्शनमध्ये माझ्या नऊ लाख रुपयाचं ह्या बार्शीतल्या जनतेचं काय केलं याच्यासाठी सुद्धा चौकशी मागणार ही केस जी आहे मित्रांनो ही माझ्यासाठी अत्यंत प्रतिष्ठेची होती माननीय आमदार दिलीपरावजी साहेब यांनी या केसमध्ये पहिल्यापासूनच जातीनं लक्ष घातलं मला येता जाता विचारणा करायची लग्नातसुद्धा माझ्या मुलाच्या आल्या मुला त्यावर आता एक्सप्रेस फिडरचं साहेब काय झालं म्हणलं लग्न तरी होऊ द्या साहेबांना पाणी म्हणलं की काय होतं तुम्हाला माहितीच आहे बारशीकर जनतेचा आशीर्वाद सगळ्यात महत्त्वाचा आहे साहेब ह्या केसच्या निमित्तानं भगवंत जागा असल्याची आणि जनतेचा मला इतका मोठा पाठिंबा असल्याची आणि आशीर्वाद असल्याची जाणीव पदोपदी झाली आणि एवढंच नाही मित्रांनो या केसच्या कामी मी कुठलाही पक्षपात न करता सर्वच पक्षाच्या नेत्यांना मग ते राजाभाऊ राऊत असतील किंवा विश्वासभाऊ बारबोले असतील या सर्वांना वेळोवेळी भेटलेलो आहे कारण सर्वानुमते माझी निवड केलेली होती यामध्ये कुणी राजकारण केलं नाही याचा मला नक्कीच आनंद वाटतो विश्वास वाटतो सर्वांवर या कामामध्ये हे जे यश मला मिळालेलं आहे आपल्याला मिळालेलं आहे आप त्यामध्ये माझ्या ऑफिसमध्ये माझे सहकारी आहेत ॲडव्होकेट पवन क्षीरसागर आहे ॲडव्होकेट अक्षय बिडबाग आहे यांचे मला चांगलं सहकार्य लाभलं वेळोवेळी त्यांनी ला काही सायटेशन्स काढून दिले मी नगरपालिकेच्या पॅनलवर नसतानासुद्धा मला नगरपालिकेची बाजू मांडण्याची संधी सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांनी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि विशेष बाब तुम्हाला सांगायला मला आवडेल मला दोन वेळा रिझर्वेशन रेल्वेचं मिळालं नाही त्यामुळं मला प्लेननं जावं लागलं योगायोगाने मला खासदार ओमराजे निंबाळकर ते त्यावेळी कुठं पक्षाचं मला काय माहिती नाही पण माझी भेट झाली पवनराजेंची माझी चांगली ओळख होती त्यामुळं ओमराजेंची पण होती दिल्लीच्या एअरपोर्टवर त्यांची भेट झाली तेव्हा मला म्हटले की इकडं कसं काय बारशी आणि पाणी हा शब्द ऐकल्याबरोबर त्यांनीसुद्धा म्हटले काय अडचण आली दिल्लीमध्ये तर मला अवश्य फोन करा तुमची सगळी सोय करतो त्यामुळे मी खास करून ओमराजे निंबाळकर यांचे यांचेसुद्धा मनापासून बारशिकरांच्या वतीने आभार मानतो आणि त्याचप्रमाणे सर्वच राजकीय नेत्यांचे मी आभार मानतो या केसबद्दलचंच काय असेल तर आपण मला विचारू शकता या केसमध्ये प्रामुख्यानं आपण काय मिळवलेलं आहे तर पहिल्यांदा जेव्हा केस दाखल केली तेव्हा केवळ एक्सप्रेस फिडरसाठीच नव्हती तर पोल बसवणे गजलेले पोल मो हे करणे वेळेवर लाईट पुरवठा होणे या सर्व गोष्टी मागणी केल्याबरोबर त्या काळामध्ये हे जे अविनाश शिंदे होते त्यांनी त्या, त्या काळातल्या नगराध्यक्ष योगेश सोपल आणि आमदार साहेबांच्या अक्कलकोटेंच्या वगैरे सगळ्यांच्या मदतीनं हे जे छोटे छोटे कामं होते पण आपल्यासाठी मोठे होते ते खूप मोठ्या प्रमाणात करून घेतले आणि ते कंप्लायन्स रिपोर्ट हे कामं केलेत म्हणून ह्या महावितरण कंपनीनं तसा रिपोर्ट कोर्टात दिलासुद्धा होता ग्राहक मंचालयामुळे मग आम्ही काय केलं की ज्या कामांची तुम्ही पूर्तता केली त्या गोष्टी आम्ही सोडून दिल्या प्रामाणिकपणे किंवा ह्या पूर्तता झालेल्या आहेत पण मुख्य पुरवठा कुठला होता एक्सप्रेस फीडर तो आजही बसवण्यात आलेला नाही पण आता त्यांना चुकलेलं नाही ना बसवला तर सेक्शन चोवीस अरेस्ट वॉरंट काढून तुरुंगात बसवणार आहे आहे दिवसाची मुदत त्यांना मला आता सर्टिफाईड कॉपी काढून एक्झिक्युशनची कार्यवाही करावी लागते जसं दिवाणी कोर्टात निकाल झाल्यानंतर आपण दरखास्त दाखल करतो ती कार्यवाही मी करणार आहे नऊ लाख तुम्ही सांगितलं निश्चितपणे महावितरणची जबाबदारी आहे त्यांनी त्यांच्या त्यांच्या अधिकाऱ्यांवर काय करायची ती कार्यवाही करावी त्याच्याशी आपल्याला काही देणं घेणं नाही आम्हाला एक्सप्रेस फीडवर पाहिजे बस झालं त्यावेळेच्या किमतीप्रमाणे पैसे भरलेले आहेत आपण आपल्याकडं कोटेशन आहे माझ्याकडे सर्व कागदपत्र दिल्लीतल्या केसचे आहेत सोलापूरपासून दिल्लीपर्यंत बोला एक शब्दसुद्धा नाही कदाचित त्यांचे जे दिल्लीतले वकील आहेत त्यांनी त्यांना माहिती तरी या केसची दिली का नाही खारल्याने काय माहिती नाही आता ह्या पत्रात आपल्या माध्यमातूनच एखाद्या वेळेस त्यांना समजलं तर समजले अदरवाईज मी काय त्यांना बोललेलो नाही कोणाकडून नगरपालिकेच्या प्रचंड सहकार्य प्रचंड मला कधीही असं वाटलं नव्हतं की मला वाटलं आता ही केस चालवायची म्हणजे दिल्लीला पंधरा सोळा वेळा जायचं वगैरे प्रत्येक तारखेला जवळपास पंधरापैकी दहा तरी तारखेला सोपल साहेबांनी फोन केलेले काय झालं सोकील साहेब गेलते का काय अडचण असली तर सांगा पाण्याचा प्रश्न आहे तुम्हाला बजेट काय असेल तुमचं ते पाठवा ती बिलं वगैरे पाठवा मी ला मला फक्त जाण्याने ते पैसे बाद झाले मला फीची आवश्यकता नव्हती साहेबांनी पहिल्यांदाच म्हणले होते बार्शी नगरपालिका आहे काय पाहिजे असेल तर मी आहे म्हणले होते मला कुठं अडचण आली नाही ढेंगळे साहेब होते सी ओ हो। त्यांनीसुद्धा ज्या ज्याच्या वेळी मला गरज पडली त्याच्या वेळी बिलं पण दिले आणि त्यांना कधी कधी करावे लागायचे तर बार्शीतल्या आपले नोटरी वगैरे असतात त्यांच्याकडे येऊन ॲफिडेविटवर सह्या केल्या आत्ताचे सी ओ साहेब आहेत त्यांनी सुद्धा दिलेलं आहे म्हणजे वेळोवेळी मला सहकार्य केलं आहे कुठंही अडचण कुणीही आणलेली नाही सत्तर टक्के तरी तेच कारण आहे असं मला वाटतं कारण नागोबाच्या वाडीपासून तिथं बसवायचा होता असं तिथं ठिकाण ठरलेलं आहे जर ते असतं तर निश्चितच फुल प्रेशरनं पाणी आलं असतं ना आम्ही सांगितलं ना त्यांनी जे दुसरी लाईन टाकून दिली ती औद्योगिक वसाहतीवरून केली बुधवारी लाईट गेली की पाणी नाही मग एक्सप्रेस फिडर का नाही बसवला तुम्ही मुद्दा हा तिथे तिथं आला होता दिल्लीमध्ये की तुमची ती लाईन ते म्हणायची ते आम्ही ते टाकूनच दिले तिथं मग मी तिथं युक्तिवाद असा केला की एक्सप्रेस फिडर इज नॉट दी प्रॉडक्ट ऑफ दी एम एस सी बी ऑर महावितरण इट हॅज टू बी परचेस्ड फ्रॉम सम वेअर एल्स अँड इट इज युअर ड्युटी टू इन्स्टॉल इट दे शो मी द रिशीट फ्रॉम व्हेर यू हॅव ब्रॉट इट हे तुमचं प्रॉडक्ट नाही आहे एक्सप्रेस फिडर हे बसवायची जबाबदारी तुमची आहे तुम्ही कुठं तरी विकत आणायचं आहे मग आम्ही पैसे भरल्यानंतर तुम्ही विकत कुठनं आणलं आहे का ह्याची विचारणा दिल्लीमध्ये मी केली त्यांना विरोधी वकिलांना